वांगे लागले मस्त. हे बघा इथे पण भाजीपाला पण घरचाच, हळद घरची, हो ऑर्गॅनिक सगळं.
ऑर्गॅनिक.
चला तर आज मी चाललेली आहे बाहेर गावी पाहुण्या. पाहुण्या म्हणजे जास्त काही लांब नाही चाललेली आहे, बाजूलाच आमच्या गाव आहे, त्या गावी चाललेली आहे. तर तिथे गेल्यानंतर मी सांगेल तुम्हाला कोणतं गाव आहे आणि मावशा आणि मावशी आहे. चला आज जाऊया एका नवीन गावी पाहुण्या. चला मी चाललेली आहे चालत. आणि किती टाइम किती टाइम अशी जेवायला जातात पाहुणे, कौरा टाइम पाहुण्या वैतागतील तिकडे पाहुण्यांची वाट बघून बघून. असा चला फायनली मावशा आणि मावशी आले. आपल्याला दोन वाजलेत. मंदिर बंद आहे. चला आपण देवघरमध्ये आलेलो आहोत पाहुणे. चला पोचलोय आपण.
याच्यात येईल सगळं.
हा यो टाइम आहे तुमचा.
पाहुण्यांचा टाइमच नाही ना, अडीच वाजले, लोक जेवून आराम करायला
नाही नाही, किती वाजले बघा.
आम्ही सगळे याच्यातली माणसं बाहेर तिकडे
लागले काय
आम्ही Shetkari माणसं, आम्ही आराम करतो, आमचा आराम करणार टाइम हा.
राहतो मग.
नाही, जेवायला आता आल्यात. चला मावशांच्या बहिणीकडे आज आलोय.
ती बवणी ते काय
आजींचं किती वय असेल?
काय
नाही.
अठ्ठ्याऐंशी. आजींचं वय अठ्ठ्याऐंशी, सत्याऐंशी.
नाही, अठ्ठ्याऐंशी नाही, सत्याऐंशी.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी असेल.
गोडे
घे ना, मी चप्पल
बघा
जबरदस्त आहे ग.
सीझनचा पहिला बोर गोड आहे.
चक्कर मारू ना जेवण.
जास्त जेवायला.
जेवण चालू झाली. आम्हाला तर बोलवला पण नाही मावशाई, सोबत आलं ना बसलं एकटंच. खूप जुन्या गोष्टी चालू आहेत, लग्नाच्या गप्पा, त्यांच्या लग्नातला अनुभव.
जुन्या आठवणी.
हा, तर मी परत गेलो, तर मग ती अशी चहा घेऊन आली ना, अशी खांबाला म्हणजे उभी राहिली. मग तिथं काय ते दाग नाही, त्याच्या मी निशाणी ठेवली.
एवढी उंच आहे याचा.
हा, नाही. मग इथे गेल्या मी तिथे जाऊन माहिती नाही सर, मी उंच आहे.
मामांच्या लग्नाच्या जुन्या गमती जमती सांगतायत. चला आम्ही जेवतोय आता. नाचणीची भाकरी टेस्ट करू.
चपाती.
जेवण झालंय आपलं. बघूया जरा यांची बाग. इथे काय आहे, मला फुलं दिसलेत. फुलं बघूया आपण कागऱ्याची. वाव, चिकू बघा पडलेत कसे, खाल्लेत. वाव वाव वाव.
मग आम्हाला टाइम कुठे आहे?
फुलं तोडायला ना आपल्याला घालायला नाही.
मग इथे आम्ही तुला काढून टाकली, अडचण वाटत होती. इथे ठेवलं ना पाऊल ना, देवाबिवाला फुलं लागतात ना.
हा, पाणी आहे ना भरपूर म्हणून.
हम्म. पाणी आता भरपूर, नंतर एप्रिल पासून जरा कमी होते, म्हणजे घरच्यासाठी होते, पण या झाडं वगैरे ना, झाडांना
काय काय लावलंय? झेंडू काढला ना तुम्ही? मस्त झाले.
तो ठेवला का म्हणजे
हा, चिकूची पण झाडं मस्त झाले बघा.
वांगी
हळद लावले वरलेत. हा, वांग्याची झाडं बघा किती मोठी आहेत. वांगे पण लागलेत, वांगे लागलेत मस्त. हे बघा इथे पण भाजीपाला पण घरचाच, हळद घरची.
ऑर्गॅनिक.
हो, ऑर्गॅनिक सगळं. आंब्याची बाग. परत येऊ आपण आंबे लागल्यावर पाणी दिल्यानंतर.
त्या आंब्याला मस्त मोर आलाय.
फुलं तोडली आपण मस्त.
एकदा टमॅटो झाली का मग येऊन जा.
ओके हा ना, हे बघ
मस्तपैकी.
मेथी सुद्धा ऑर्गॅनिक.
सगळं ऑर्गॅनिक खातात
मग शेती असला तर काहीतरी फायदा पाहिजे ना.
छोटे. हा मग तो काय पालक
हे मुलं का
हा, हे मुलं मुलं आणि त्या साईडला कडिंगल पंचवीस बिया लावल्यात.
मुला मुलं आहे. हां होतील खायला.
फक्त घरी खायला, नो सेलिंग.
अशी आली
मावशी आली. हॅलो हॅलो, अजून मावशीच्या गावाला जायचं आहे. आता देवघरला आलोय आपण. चला हॅलो हॅलो आपण पण निघू. चला जेवण केलं आपल्याला, जेवायलाच आपल्याला उशीर झाला कारण आपण आलोच अडीच वाजता. आणि मग आता जेवलो, थोडंसं त्यांच्या गार्डनमध्ये फिरलो.
इथे डॉग पण आलाय. डॉग
हां त्यांचा डॉग पण आहे, डॉग कॅट सगळं आहेत त्यांच्याकडं.
तुझी झाडा तुझे
लोकेशन बघा किती मस्त आहे घराचं, एकदम भारी. मालावर घर, बाजूलाच गार्डन, आंब्याची झाडं. हे इथे ना त्यांनी झेंडू लावलेला, तो आता काढून टाकलाय. मस्त वाटतं. आणि मागेच एकदम डोंगराचं लोकेशन छानपैकी. मस्त भाजीपाला झालाय तुमचा भारी. वांगे लागलेत, फुलं तोडली आम्ही.
कुठली ये ना कागद
हां कागऱ्याची
ते काय आहेत पण अजून नाही पिकले असेल तिथे.
आहेत. चला बाजूलाच एक बोर पिकले, तिथे जाऊ. मगाशी आपण जी बोरं खाल्ली तिथे आपल्याला दोन तीनच भेटली होती.
भाजले बघ किती गोड लागतं ना, कच्ची उलट गोड लागतात ते.
हो ना,
काढून.
किती गोड जाऊन करायला पाहिजे होतं ना.
रामफळ एवढा छोटा आहे तरी बाजलाय ना.
हम्म, कलम आहे ना तो.
भाजलं बघ,
कच्ची आहेत तिथे,
मस्त लागतात ते, कच्चेच भारी लागतात.
पिकलेली ना खिडकी आहेत. नाही परत आता नाही, आम्ही तिकडनंच जाऊ. टोमॅटोचा मला बघू आपण आणि तिकडनंच जाऊ.
झाड इथं
हे बांबू कशासाठी, याच्यासाठीच का?
बांधण्यासाठी.
या अशी पुरायला
हा
बोरिंग ना, नाही बोरिंग तिकडे आहे.
बोरिंग पुढे बोरिंग ही काय ही बोरिंग
यांचा मळा बघा, टोमॅटो लावलेत Shetkari माणसं.
तुम्ही काहीतरी करा, थोडं हातभार लावा जरा,
कुठं बिनू?
किती एकरात आहे मामा?
हा, हे दोन एकरामध्ये
दाखवा ना.
दोन एकरामध्ये. आणि अजून तयार व्हायला किती वेळ लागेल?
अजून दोन महिने.
अजून दोन महिने. हा हा ना.
लागवडीनंतर नव्वद दिवसात तयार होते.
हे लावून आता किती दिवस झाले?
आता एक महिना झाला जेस.
एक महिना. आणि बघताय
हे पाच महिन्याचं पीक आहे साधारणतः.
पाच महिने मेहनत आहे त्याला.
मेहनत म्हणजे फार होतं, आपण लहान मुलासारखं त्याला जोपासायला लागतं.
दोन एकरामध्ये पूर्ण टोमॅटो लावलाय.
फुललं नाही अजून हे झेंडू.
हा
त्याला कली आले ना आता.
कली आले ना.
ते काय लगेच फुलणार आहे, सगळं लावल्याबरोबर फुलणार आता एक महिन्यापासून.
हम्म.
मला वाटतं याच्या जोडीलाच फुलतील ते आता. टोमॅटोला फुलं लागली आहेत.
नाही, टॅमॅटो अगोदर येत असतो त्या
हा ना,
फुलं काय लागवडीनंतर दोन महिन्यात चालू होते.
हे बघा या टोकापर्यंत आहेत. मग किती वर्ष झाली तुम्ही शेती करताय टोमॅटो?
कशी लागणार आहे बाबा.
टॅमॅटो मी कमीत कमी पंचवीस वर्ष आली.
फक्त टोमॅटोच का?
टॅमॅटो आणि हे ना भात शेती करतो आणि पावसाळ्यामध्ये फुलं करतो झेंडूची.
अच्छा, झेंडूची फुलं,
हां, आणि त्याच्यावर पूर्ण आता म्हणजे उदरनिर्वाह पूर्ण त्याच्यावर आहे.
शेती.
शेती आहे की शेती. हे गवत होतं, त्याच्यावर मी एक केमिकल मारलंय, पण त्या केमिकलमध्ये टॅमॅटोला काय नाही होत, फक्त गवत.
त्याच्यामुळे फक्त गवत मरतो,
हा, हे बघा आता इथे कसं म्हणजे जुनं बियाणं पडलं ना त्याचं रूप निघाले, ते पण नाही गेले.
ते पण नाही गेला नाही, गवतच गेला फक्त.
आता बाकी गवत हे गवत नेलं, हे शेत आहे.
तुम्ही इथं महिनाभर राहून घ्या,
माहितीच आहे, शिकणार आहे सगळं मी पण.
ट्रेनिंग घ्यायला का?
ट्रेनिंग घ्या ना मग.
परत रिवर्स आता यायला लागेल मला शेती करायला.
बॅकअप.
बॅकअप बॅकअप मारून घ्यायचा.
शेतकऱ्याची बायकोला शेतकरी नाही म्हणत, कारभारी म्हणतात.
कारभारीन.
ती पण अजून एक
काय घेऊन चालले का?
बैंगन.
बघा आता टॅमॅटो झाले.
भाजी पण घेऊन चालली इथून.
आता टमॅटो आलं ना, आता ही झाली
कोंबडा घ्यायचा तर वांगी घेऊन चालले.
परत तिला घेऊन
पाहिला कसं त्या कोंबड्या देतच नाही ना
बोलीन ना.
तर चला अशा प्रकारे निघतोय आपण आता इथून.
वांगी देतच.
तर चला आजच्या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबू.
हे आमच्याकडे भरपूर कोंबड्या आहेत.
भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
कार नाही.
चल येतेस का? राहत राहते इथं. चला बाय बाय.